नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. सोयाबीनचे मार्केट आपण बघणार आहोत. लासलगाव विंचूरमध्ये या आठवड्यात सरासरी 3000, जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट लासलगाव विंचूरमध्ये पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडे या ठिकाणी कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600पर्यंत मार्केट आहे. नंतर माजलगावमध्ये सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4400, काही ठिकाणी 4500 रुपयेपर्यंत सुद्धा मार्केट सोयाबीनला पाहायला मिळत आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडे मात्र बाजारभाव 4600पर्यंत, काही ठिकाणी 4300 रुपयापर्यंत सुद्धा पाहायला मिळत आहे. सिन्नरमध्ये सरासरी 4400 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. हे होते बाजारभाव सोयाबीनचे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना येणाऱ्या अनंत चतुर्दशीच्या आणि ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.